माझं नाव आहे अनन्या किशोर शिंदे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी. मी वाचलेलं पुस्तक वेचक नाट्यछटा. तर त्याचे संपादक आहे प्रकाश पारखी. तर हे त्याचं मुखपृष्ठभाग आहे. तर हे मुले नाट्यछटा ऐकून हसत आहेत असं तिथे दिले. आणि हा
मलपृष्ठ.
मलपृष्ठभागावर नाट्यछटाची माहिती दिलेली आहे. तर ह्याच्यात खूप छोटे छोटे छान छान नाट्यछटा आहे. तर त्याच्यामधनं मी एक तुम्हाला नाट्यछटा सांगणार आहे. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे मम्मीशी कट्टी फू. मम्मी, ए मम्मी, बघा बघा, केव्हापासून हाक मारते, लक्षच देत नाही मम्मी तिले. तुम्हाला सांगते, ते बाळ आले ना त्यापासून ही मम्मी माझ्याकडे लक्षच देत नाही. अहो कोणचं बाळ? अहो आमचं बाळ. मीच मम्मीला म्हणलं होतं बाळ आण मला खेळायला. आणि माहिती आहे का, त्याचं नावही मीच ठेवलं, सिद्धू. काय छान नाव आहे ना? पण आता मला त्या बाळाचा राग येतो. ही मम्मी सारखीच त्याला घेते, त्याच्या पाप्या घेते. रात्री झोपताना जवळ असतं तिच्या, मी एकटीच झोपते. मी आता तिच्याशी बोलणारच नाही आणि त्या बाळाशी पण बोलणार नाही. मम्मी, ए मम्मी, तुझ्याशी कट्टी फू. काय म्हणता वेडाबाई, मी काय वेडी आहे? नाही ना. मग मी लहान असताना माझ्यासुद्धा मम्मी लाड करायची, मलाच घेऊन फिरायची, माझ्या पाप्या घ्यायची. खरं म्हणताय तुम्ही पाहिलंय होय? अहो माझी मम्मी पण माझा खूप लाड करायची. बाळ अजून लहान आहे, त्याला काही करता येत नाही, म्हणून मम्मी त्याच्याकडे लक्ष देते ना. शी, उगाच रागवले मम्मीवर. आता नाही रुसणार मम्मीवर आणि बाळावर सुद्धा. अगं माझे बच्चू, मी दिदी आहे ना बाळाची, मग मी सुद्धा बाळाचे लाड करणार. आईच्या बाळाला अक्कल ना शक्कल, बाळाच्या टिळीला केस ना टक्कल, बाळाच्या चड्डीला बटन ना बक्कल, अशा बाळाची करूया अक्कल. टॅ टॅ. धन्यवाद.